Nagpur इथं सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात विदर्भातील आमदार विदर्भातील प्रश्नांवर प्रश्न विचारत नसतील तर त्यांना गावबंदी करा असा इशारा शेतकरी नेते तथा ज्येष्ठ पत्रकार प्रकाश पोहरे यांनी दिलाय. ते अकोल्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. प्रकाश पोहरे यांनी विधानभवनाच्या प्रेक्षक गॅलरीतून प्राधान्यक्रमानं विदर्भातील प्रश्न का घेत नाही असा प्रश्न उपस्थित केला. त्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन सोडून देण्यात आलं. त्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडली आहे. विदर्भात हिवाळी अधिवेशन सहा आठवडे घ्यावे असा करार असताना केवळ दहा बारा दिवसांचं अधिवेशन घेतलं जातं. यावर आपण विदर्भातील आमदारांना भेटून त्यांना प्रश्न मांडायला सांगितले, मात्र ते संवेदनशील नाही. त्यातही विदर्भातील आमदार स्थानिक प्रश्न उपस्थित करत नसतील तर हा दोष आपण निवडून दिलेल्या आमदारांचा आहे. यापुढे प्रश्न न विचारणाऱ्या आमदारांना गावबंदी करा असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलं आहे.
आणि ज्या पद्धतीने विदर्भाच्या सगळ्या प्रश्नांवर दुर्लक्ष होते आहे आणि सगळं सत्यानाश केला जात आहे, ते लोकांसमोर जावं, ती बाजू तुम्ही तुम लोकांसमोर मांडल्या जावी, याकरिता मी आज हे मुद्दाम प्रेस कॉन्फरन्स इथं घेतली. विदर्भाच्या अधिवेशन, विदर्भाच्या प्रश्नासाठी सहा आठवड्याचं विदर्भाचं अधिवेशन असायला पाहिजे, पण त्याच्याऐवजी हे सहा दिवसाचं अधिवेशन घेतात, त्याच्यामध्ये लोकांचा वेळ गमावतात. नोकऱ्या सगळ्या संपलेल्या आहेत, त्यांनी शाळा विकायला काढलेल्या आहेत, सरकारी नोकऱ्या शिल्लक नाही आहेत एकीकडे, हे सगळे थेट भरती करतायत, सगळं हे करतायत, O S D direct appointment चालू आहे. असं असताना जेव्हा सरकारी नोकऱ्या संपल्या, मग तर आरक्षणाचा विषय काय आहे? भांडा असं असेल तर मग ज्या शाळा यांनी विकायला काढलेल्या आहेत त्या पहिले विकू नका म्हणून भांडा, ज्या सरकारी उपक्रम विकायला काढलेत ते विकू नका म्हणून रस्त्यावर या, हे मी मान्य करेल, मी त्यांच्यासोबत राहील. परंतु एकीकडे सरकारी नोकऱ्या संपलेल्या असताना ज्या ओसाड गावच्या पाटीलकीसाठी हे सगळे भांडणं हे चालू, हे सगळं जाणून बुजून लोकांना दिशाभूल करण्यासाठी केलं जात आहे. आणि या अधिवेशनाचा जो एवढा वेळ वाया गमावला, लोकांना एवढा त्याचा त्रास झाला, वाहनधारकांना त्या नागपूरचा त्रास होतोय, हे लोकांसमोर दिसावं याच्यासाठी मी काल मुद्दाम विधानसभेमध्ये या सगळ्या संदर्भामध्ये केवळ निषेध व्यक्त केला. निषेध व्यक्त केल्याने यांच्या नाकाला जर इतक्या मिरच्या झोंबत असतील तर यांनी खऱ्या अर्थाने आमची कामं करावी, आम्ही यांचा सत्कार करायला सुद्धा तयार आहोत.